घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागांमध्ये आता ओवीची स्कूल ही सुरळीतपणे चालू झालेली असते, कारण ऋषिकेशला आता 1 लाख रुपये मिळालेले असतात. आता त्यांचं आयुष्य एका सुरळीत पटरीवरती आलेलं आहे. पण हे सर्व करत असताना आता नवीन एका यशाची सुरुवात होत असताना आपल्याला दिसणार आहे ऋषिकेश आणि जानकीच्या हातून एक नवी गोष्ट घडणार आहे आणि त्यांच्या आयुष्याची नव्याने एक सुरुवात होणार आहे. इकडे ओवीची शाळा आता सुरू झालेली असते. ओवीची फी भरायची असते. ओवीच्या स्कूलची आता फी भरायची असते. त्याच्यामुळे ओवी आता आईला म्हणत असते, लवकरात लवकर माझ्या स्कूलची फी भरून टाक. यापूर्वी आपण पूर्ण वर्षाची फी एकदाच भरायचो, परंतु आता मात्र फी भरायची राहून गेली आहे. तेव्हा जानकी ओवीला म्हणत असते, तू अजिबात काळजी करू नको, आता बाबांचे पैसे आलेत ना, तुझ्या स्कूलची फी आपण ताबडतोब भरून टाकू. तेव्हा ओवी म्हणत असते की हो आई, लवकरात लवकर भरून घ्या फी माझी, नाहीतर मला सारखं सारखं उठवत असतात, सारखं सारखं विचारत असतात फी कधी भरणार म्हणून. मला अजिबात आवडत नाही, खूप अपमान झाल्यासारखं वाटत असतं मला आणि खूप मुलं माझी चेष्टा करतात. मग आता जानकी रूममध्ये बसलेली असते आणि आता ती ऋषिकेशची वाट बघत असते. तितक्यातच गुलाब तिथे धावत पळत येतो. गुलाब आल्या आल्या सांगायला लागतो की खूप मोठा गोंधळ झालाय. जानकी घाबरते का? जानकी विचारत असते की काय झालंय गुलाब दादा, इतके का घाबरत घाबरत तुम्ही पळत आलात? तेव्हा मात्र आता गुलाब आता रडतच असतो आणि म्हणत असतो की सगुणाचा खूप मोठा ऍक्सिडेंट झालाय, सगुणाला हॉस्पिटलमध्ये आता ऍडमिट केलंय. तेव्हा जानकी म्हणत असते की अहो पण तुम्ही मग इकडं काय करताय, अहो हॉस्पिटलमध्ये असायला हवं होतं तुम्ही. तेव्हा मात्र गुलाबदादा म्हणत असतात की वहिनी, मी त्यासाठी नाही आलोय, माझं एक वेगळं काम होतं, कसं सांगू मलाच कळत नाहीये. तेव्हा मात्र जानकी विचारत असते की अहो गुलाबदादा तुम्ही बोला, काय हवंय, काय झालंय? तेव्हा मात्र गुलाब म्हणत असतो की मला सगुणाच्या उपचारासाठी काही पैसे हवे होते, म्हणून मी आता रणदिव्यांच्या घरी चाललो आहे. तेव्हा जानकीकडे पण आता खूप थोडे पैसे असतात. जानकीकडे पण आता पैसे पुरेसे नसल्यामुळे तिच्याकडे थोडेसेच पैसे असतात. 1 लाख रुपयामध्ये काय काय करणार असा प्रश्न आता जानकीला पडलेला असतो. ते त्यातच आता गुलाबची सुद्धा आता अशी परिस्थिती निर्माण झालेली असते. रणदिवेंचा खूप जास्त विश्वासू नोकर असतो गुलाब. तेव्हा तो जानकीला सांगतो आणि तसंच धावत पळत तो रणदिवेंच्या घरी आता गेलेला असतो. तो पैसे मागण्यासाठी तिथे गेलेला असतो. ऐश्वर्याला जेव्हा तो भेटतो, कारण की ऐश्वर्या दारातच उभी असते, सर्वात पहिल्यांदा तो ऐश्वर्याला भेटतो. ऐश्वर्याला तो म्हणत असतो की मला मला आईसाहेबांना भेटायचं आहे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणत असते की आईसाहेबांना का बरं भेटायचंय, जे काही आहे ना ते मला सांग. तेव्हा गुलाब म्हणत असतो की अहो माझ्या सगुणाचा खूप मोठा ऍक्सिडेंट झालाय हो, मला त्याच्यासाठी पैशांची खूप गरज होती, माझ्या आता सगुणाला वाचवायचंय, मला मला फार गरज आहे पैशांची, हॉस्पिटलमध्ये तसा उपचारच सुरू करत नाहीये. अशी परिस्थिती आता ऐश्वर्यासमोर तो मांडत असतो. परंतु ऐश्वर्या कसली ऐकते, ऐश्वर्या मात्र आता खूप जास्त त्याच्यावरती चिडते आणि म्हणत असते की आम्ही काय धर्मशाळा खोलली आहे का लोकांना पैसे वाटत फिरण्याची, जा तू तुझी बायको आहे, तू तुझं बघून घे. ऐश्वर्या म्हणत असते की तुझं तुझं तू सर्व बघून घे, आम्हाला याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू नको, तुझ्या पद्धतीने सगळं बघ काय करायचं काय नाही ते.
गुलाब म्हणत असतो की अहो समजून घ्या ना मला, माझी परिस्थिती सुद्धा नाही आहे तशी, तिच्यावरती उपचार करण्याची फार गरज आहे, पैशांची फार गरज आहे. अहो सगुणाला खूप गरज आहे हो पैशांची, आणि मी कोणाकडे मागायला जाऊ पैसे, मला कोण देणार पैसे? अहो मी इथेच काम करतो ना, इथेच मागणार ना पैसे. त्यावरती ऐश्वर्या मात्र म्हणत असते, तू आम्हाला काही सांगू नको, तू इथे काम कर नाहीतर अजून काही कर, तुला पैसे मिळणार नाहीत म्हणजे नाही, निघून जा इथून. आता तो हे बोलणं जेव्हा सगुणाकडून ऐकतो तेव्हा मात्र त्याला फार वाईट वाटतं. सगुणा ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते, त्याला आता हॉस्पिटलसाठी पैशांची फार आवश्यकता असते, नाहीतर सगुणाचा जीव धोक्यात असतो हे त्याला चांगलंच माहिती असतं. सुमित्रा ही फारच उदास असते. सुमित्रा एकटीच आता नानांच्या रूममध्ये बसलेली असते. ती फारच जास्त दुःखी झालेली असते. ती नानांना म्हणत असते, मला या घरामध्ये ना आता आपलंसं काही वाटतच नाही. या घरामध्ये ज्यावेळेस जानकी ऋषिकेश होते ना तेव्हा या घरामध्ये एक आब राखला जायचा, तेव्हा एक मोठ्यांचा मान सन्मान राखला जायचा. हल्ली तर सारंग सुद्धा पूर्णपणे बदललाय. सौमित्र असतो आपला, परंतु त्याच्या बायकोचं कसं, या सगळ्यामध्ये तिला जावं लागतं कामावरती आणि त्याला काही बोलता पण येत नाही. त्यामुळे ती आता ऐन दिवाळीमध्ये गेली आहे केस लढण्यासाठी. आणि आता इकडे ऐश्वर्या, आता ऐश्वर्याच्या तर सगळं मूडमध्ये आहे ना, तिला स्वयंपाक जमतो ना रांगोळी जमते, तिला अगदी काहीच जमत नाही. मला ना आता यामध्ये ऋषिकेश जानकीची खूप आठवण येते आणि मला अजूनही असं वाटतंय की जानकी हे सर्व काही असं करेल. खूप मोठ्या धर्मसंकटात पडले. तुम्ही म्हटल्यावरती मी त्यावरती अविश्वास कसा दाखवायचा, मला अगदी काही कळत नाहीये. मला खरंच या सगळ्यामध्ये खूप टेन्शन आलं आहे. आपलं घर कसं काय सुरळीतपणे चालू राहणार? यावर्षी तर दिवाळीचा फराळ सुद्धा बाहेरून आला, आकाश कंदील सुद्धा बाहेरून आला. आता आपला गावामध्ये असलेला मान सन्मान सुद्धा हळूहळू कमी होईल. आता एवढं सगळं झाल्यानंतर मला तरी नाही वाटत आपल्याला या गावामध्ये कोणी मान सुद्धा देईल. बाजार समितीमध्ये पण तुमच्यानंतर ऋषिकेशचा दबदबा होता, परंतु मला आता या सारंगवरती विश्वास नाही. मला नाही वाटत सारंग काही करू शकेल, कारण सारंग ना पूर्णपणे बायकोचा बैल झालाय. बायको जशी म्हणेल तसा उदळ्या मारतो. तो पूर्णपणे बायकोच्या आहारी गेलाय. जे बायको बोलेल तेच होणार, जे बायको बोलेल तेच तो करणार, असा एकंदरीत तो उदळ्या मारायला लागलाय आणि आता बायकोच्या पूर्णपणे कंट्रोलमध्ये निघून गेलाय. आणि या सगळ्यामुळे आता मला खूप खूप टेन्शन आलंय. इकडे आता तोपर्यंत शर्वरी आलेली असते. शर्वरी तिथे येते आणि ती म्हणत असते की मी डॉक्टरांना घेऊन आली आहे. हे डॉक्टर नानांना तपासतील आणि नानांना जर काही बोलायचं असतील तर ते त्यांच्याशी ते बोलू शकतील. त्यानंतर डॉक्टर आलेले असतात आणि ते आता नानांना चेक करत असतात. डॉक्टर नानांना चेक करत असतात. डॉक्टर नानांना म्हणतात की तुमच्या एका हाताची मुवमेंट बंद झाली आहे, परंतु तुमचा दुसरा हात चालू आहे आणि तो चांगला आहे, त्याने तुम्ही लिहू शकता. म्हणजे तुम्हाला कम्युनिकेशन प्रॉब्लेम नको. म्हणजे सर्व प्रकारच्या तुमचे काही विचार असतील, तुम्हाला काही महत्वाचं काही सांगायचं असेल तर तुम्ही त्या दुसऱ्या हाताने लिहून सांगू शकता. डॉक्टरांनी नानांना सांगितल्यानंतर आता शरूला वाटत असतं की काहीतरी पाणी मुरतंय, घरातलं वातावरण बदललंय. वहिनी ज्यावेळेस घरामध्ये असायच्या तेव्हा घरातलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह असायचं, तेव्हा ती आता नानांना एकट्यात भेटायचं ठरवते. नानांना ती भेटण्यासाठी आता आलेली असते. नाना आता झोपलेलेच असतात. ती नानांना म्हणत असते, मी तुमच्यासाठी पेन आणि पेपर घेऊन आले. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एका हाताने तर लिहू शकता. तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा. काय जे आहे ते माझ्याकडे सांगा. जर तुमच्यावरती कोणी दबाव आणत असेल, तुम्हाला कोणी धमक्या दिल्या असतील तर त्याविषयी सुद्धा तुम्ही याच्यावरती लिहा आणि ती गोष्ट कोणाला सांगायची आहे याच्याविषयी सुद्धा लिहा. आता नाना शर्वरीला सांगत असतात की दाराची कडी लावून घे आणि तो पेन पेपर आता शर्वरीने नानांच्या हातात दिलेला असतो. आता शर्वरीने रूमला कडी लावल्यानंतर नाना आता चिठ्ठीमध्ये लिहितात की मी जे काही सांगणार आहे ते ऐश्वर्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये कळता कामा नये. मी जे काही या चिठ्ठीमध्ये लिहील ते एकतर तू वाचून फाडून टाक किंवा ही चिठ्ठी जानकी आणि ऋषिकेश पर्यंत पोहोचव. त्यांच्याशिवाय ही चिठ्ठी घरामध्ये कुठेही पोहोचायला नको, कुणाच्याही हाती लागता कामा नये. हे वाचल्यानंतर मात्र आता शर्वरीला एवढं तर समजलेलं असतं की नक्कीच नानांच्या मनात काहीतरी आहे आणि याच्यामध्ये नक्कीच ऐश्वर्याचाच काहीतरी डाव आहे. आता शर्वरीला याची कल्पना आलेली असते. मग शर्वरी आता नानांना विचारत असते, नाना तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या माझ्या. तुम्ही जानकी वहिनीकडे बोट दाखवलं, तुम्हाला खरंच जानकी वहिनीनेच ढकललं होतं का? नाना लगेचच त्यावरती नाही म्हणून लिहितात. तेव्हा नाना मात्र म्हणत असतात, नाही, मी या चिठ्ठीवरती जे काही लिहितोय ते फक्त तू आता ऋषिकेश आणि जानकीकडे घेऊन जा. तिथूनच सगळं सत्य बाहेर येईल आणि तिथूनच तुला सगळं सत्य समजेल. शर्वरी मग आता नानांना ती चिठ्ठी लिहिण्यासाठी मदत करायला लागते. नानांनी आता चिठ्ठी लिहिलेली असते. शर्वरीने नानांना मदत देखील केलेली असते. आता नानांची चिठ्ठी लिहून झाल्यानंतर शर्वरी ती चिठ्ठी घेते आणि ती आता जानकी आणि ऋषिकेशकडे जाण्यासाठी निघते. ती चिठ्ठी जेव्हा शर्वरी वाचत असते तेव्हा मात्र त्याच्यामध्ये नानांनी खूप मोठी गोष्ट लिहिलेली असते. ती चिठ्ठी जेव्हा आता शर्वरी वाचते तेव्हा मात्र आता शर्वरी पूर्णपणे हादरून गेलेली असते. आता ती चिठ्ठी तिला जानकीपर्यंत पोहोचवायचीच असते. पण सर्वात महत्वाची गोष्ट ही असते की त्या चिठ्ठीमध्ये नेमकं काय लिहिलंय नानांनी हे पूर्णपणे आता शर्वरीला वाचता आलेलं नसतं. घरामध्ये कोणी येतं का काय या भीतीमुळे मात्र आता शर्वरीने ती चिठ्ठी पूर्णपणे वाचलेली नसते. आता तिला ती चिठ्ठी जानकी वहिनीपर्यंत नेऊन द्यायची असते. त्यामुळे आता तिने ती चिठ्ठी लगेचच व्यवस्थित ठेवून दिलेली असते. ती चिठ्ठी हरवणं किंवा काही कटकारस्थान होणं याची काही शक्यता नसते. इकडे दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश भेटलेले असतात. त्यावेळेस जानकी ऋषिकेशला सांगत असते की अहो, सगुणाचा खूप मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे. गुलाबदादांना पैशांची खूप गरज आहे. बहुतेक ते पैसे मागण्यासाठी आपल्या आशीर्वाद बंगल्यावरती गेलेत. त्यामुळे त्यांची काय सोय झाली आहे मला काही आयडिया नाहीये, परंतु कदाचित आईने त्यांना पैसे तर दिलेच असतील. बंगल्यावरून त्यांना पैसे मिळाले असतील. त्यांना आता किती पैसे हवे होते माहिती नाही, परंतु आपल्याकडे आता काहीच पैसे शिल्लक आहे. त्यात अजून ओवीची फी देखील भरायची आहे, म्हणून मी त्यांना काही बोलले नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की ठीक आहे, परंतु आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया.
ऋषिकेश जानकीला म्हणत असतो की आपण आपल्याकडे आहे तेवढे पैसे घेऊयात, त्याची काही सोय झाली आहे की नाही ते बघूयात. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश दोघेही हॉस्पिटलमध्ये जायला निघालेले असतात. तेव्हा ऋषिकेश दादा आता जानकीला म्हणालेला असतो की ते पैसे घेतलेत ना तू बरोबर? तेव्हा जानकी म्हणते की हो, मी बरोबर घेतलेत पैसे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की बघू मग काही व्यवस्था वगैरे झाली की नाही आणि कशी आहे तब्येत सगुणाची हे देखील आपण तिथे जाऊन बघूया. ऋषिकेश आणि जानकी हॉस्पिटलला निघतात आणि ते तिथून निघूनच गेलेले असतात. त्यानंतर लगेचच शर्वरी तिथे आलेली असते. ऋषिकेश जानकी आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. त्यांना तिथे गेल्यावरती समजलेलं असतं की सगुणाची अजून फी भरलेलीच नाहीये आणि तिच्यावरती अजून उपचारच सुरू झालेले नाहीयेत. आणि इकडे आता शर्वरी ही जानकी आणि ऋषिकेशच्या घरी आलेली असते. तिला तिथं आल्यावरती समजतं जानकी आणि ऋषिकेश मात्र घरी नाहीयेत. आता ती नेमकी कुठे गेलेत याचं तिला आता टेन्शन आलेलं असतं. इकडे हॉस्पिटलमध्ये मात्र जानकी आणि ऋषिकेश सगुणाची काळजी करत असतात. तिला आता पैशांची फार गरज असते आणि सोबतच तिची कंडिशन सुद्धा क्रिटिकल असते. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश खूप मोठा निर्णय घेतात आणि आपल्याकडे असलेले नसलेले सर्व पैसे ते आता भरून टाकतात. शर्वरीने आता थोडासा तपास केलेला असतो आणि तिला समजलेलं असतं की जानकी आणि ऋषिकेश हे हॉस्पिटलमध्ये आहे. मग ती हॉस्पिटलमध्ये आलेली असते. इकडे आता जानकी आणि ऋषिकेश सगुणाची सर्व फी भरून टाकतात आणि मग सगुणाचा योग्य वेळी फी भरल्यामुळे आणि तिच्यावरती योग्य वेळी उपचार झाल्यामुळे जीव वाचलेला असतो. शर्वरी तिथे गेल्यानंतर तिला समजतं की दादा वहिनीने त्यांना मिळालेले जे 1 लाख रुपये आहे त्यातले सर्व पैसे जे त्यांच्याकडे होते ते सर्व त्यांनी सगुणाच्या ऑपरेशनसाठी भरून टाकलेत. त्यामुळे शर्वरीला खूप जास्त अभिमान वाटत असतो ऋषिकेश आणि जानकीचा. तेव्हा आता तिला ती चिठ्ठी मात्र जानकी आणि ऋषिकेश पर्यंत पोहोचवायची असते. शर्वरी म्हणत असते की नानांनी मला दिलेला निरोप हा मला पोहोचवायलाच पाहिजे. ते गुलाब आता तिथे आलेला असतो. गुलाबला जेव्हा समजतं की ऋषिकेश आणि जानकीने त्यांच्याकडे असलेले सगळे पैसे भरून टाकले तेव्हा मात्र गुलाब फार रडायला लागतो. गुलाब म्हणत असतो की दादा वहिनी, तुम्ही मला कायम मदत केली, तुमच्यावरती परिस्थिती असताना देखील तुम्ही माझ्या परिस्थितीची काळजी केली. मला आशीर्वाद बंगल्यावरती 1 रुपया पण मिळाला नाही. ऐश्वर्याने तर मला हकलून लावलं, परंतु तुम्ही माझ्या सगुणाचा जीव वाचवला. मी हे उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी त्याचं सांत्वन करत असतात आणि म्हणत असतात की जा आता सगुणाला भेटून ये. तेव्हा तो सगुणाला भेटायला गेलेला असतो. सगुणाजवळ आल्यानंतर गुलाब म्हणत असतो, बघितलंस, तू आयुष्यभर त्यांची कुरघोडी करत राहिली, तू त्यांना कायम त्रास दिलास, त्यांच्या कायम कळ्या लावत राहिलीस, त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम कसा क्रिएट होईल याचा विचार करत राहिलीस, त्यांचा नको नको तितका तिरस्कार केलास. परंतु बघ अगं त्यांच्याकडे त्यांच्यावरती परिस्थिती असताना देखील त्यांनी इतक्या वाईट परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे असलेले नसलेले सर्व पैसे तुझ्या ऑपरेशनसाठी भरून टाकले. अगं त्यांनी तुझा जीव वाचवलाय आज. अगं ऋषिकेश दादा आणि वहिनी किती चांगले आहेत हे तुला आधीच कळायला हवं होतं. अगं त्यांनी कायम आपल्यासाठी चांगले निर्णय घेतले, त्यांनी कायम आपल्याला मदत केली हे तुला चांगलं आधीच समजायला हवं होतं. परंतु अगं तू ते समजून घेण्यामध्ये असमर्थ ठरलीस ग. आता मात्र सगुणाला तिची चूक कळालेली असते. आता सगुणा एक निश्चय करते, आता काहीही झालं तरी मी ऐश्वर्याची कधी साथ देणार नाही. माझा नवरा त्याच्याकडे पैसे मागायला गेला तेव्हा त्याला हाकलून लावलं, इतक्या खालच्या पातळीची त्याला वागणूक दिली, मी कधीही विसरणार नाही. मी ऐश्वर्याला कधीच मदत करणार नाही. मी आता जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांची आयुष्यभर साथ देणार. आता ऋषिकेश जानकी हे हॉस्पिटलच्या बाहेर पडत असतात. तिथे आता शर्वरी पोहोचलेली असते. तिच्याकडे असलेली चिठ्ठी आता ती घेऊन उभी असते. ऋषिकेश जानकी दोघेही बाहेर येत असतात. त्यांचा विचार सुरू असतो की आता आयुष्याला एक नवी सुरुवात करायची, आता आयुष्य नव्या पद्धतीने जगायचं, नव्या पद्धतीने पैसा कमवायचा. याच विचारांमध्ये ते असतात. तेवढ्यातच शर्वरी तिथे पोहोचलेली असते. तिच्या हातात ती चिठ्ठी असते. ती आता ऋषिकेश जानकीला ही चिठ्ठी सोपवणार असते. नानांनी दिलेली जी चिठ्ठी असते ती चिठ्ठी आता शर्वरी ऋषिकेश जानकीला देणार असते. आता नेमकं नानांनी त्या चिठ्ठीमध्ये असं काय लिहिलंय, काय आहे त्या चिठ्ठीमध्ये, हे बघणं खरंच रंजक ठरणार आहे. ऋषिकेश जानकी आता आयुष्यामध्ये पैसा कसा कमवणार आहे, आता कोणता मार्ग ते स्वीकारणार आहे, हे देखील बघणं फारच रंजक ठरणार आहे. जानकीला आता काळजी लागलेली असते की ओवीची स्कूलची फी सुद्धा भरायची आहे. आता नेमकं ती फी भरण्यासाठी तर पैसे राहिलेले नसतात. सर्व पैसे सगुणाच्या हॉस्पिटलसाठी भरलेले असतात. आता मात्र त्यांच्यामुळे खूप मोठा प्रश्न उरलेला असतो. आता त्यांच्याकडे कोणताही पैसा राहिलेला नसतो. तेव्हा मात्र आता हाच प्रश्न त्यांच्यापुढे नव्याने उभा राहिलेला असतो. आता तो प्रश्न कशा प्रकारे ते मिटवता आणि पैसे कसे कमवता हे बघणं देखील फारच रंजक ठरणार आहे. नाण्यांनी दिलेल्या चिठ्ठीतून आता ऋषिकेश जानकीला कोणता मार्ग सापडतो हे देखील आता आपल्याला लवकरच कळणार आहे आणि चिठ्ठीतूनच त्यांना एक नवा मार्ग भेटणार आहे. नेमकं त्या चिठ्ठीमध्ये काय असणार आहे हे आता आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये समजणार आहे. तर मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.